माउलींच्या अश्वाच्या सोलापुरातील भव्य गोल रिंगण सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर हत्तुरे नगर व कुमठे इथं या अश्वाचं मनोभावे पूजन करून भव्य असं स्वागत करण्यात आलं.
अखिल भाविक वारकरी मंडळ आणि सोलापूर जिल्ह्यातील सर्व दिंडी प्रमुख, पालखी प्रमुख यांच्या वतीनं परंपरेप्रमाणे दिनांक 15 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 4:30 वाजता माउलींच्या अश्वाचा भव्य गोल रिंगण सोहळा नॉर्थकोट मैदानावर आयोजित करण्यात आला आहे. दरम्यान माउलींच्या या अश्वाचं हत्तुरे नगर इथल्या सर्व भजनी मंडळांच्या वतीनं तसंच हत्तुरे नगरवासियांच्या वतीनं भव्य स्वागत आणि मनोभावे पूजन करण्यात आलं. या भागाचे माजी नगरसेवक वैभव हत्तुरे तसंच अखिल भाविक वारकरी मंडळाचे शहर अध्यक्ष हरिभक्तपरायण संजय पवार महाराज यांनी या अश्वाचं पूजन केलं. यावेळी हत्तुरे नगर आणि परिसरातील भाविकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. दरम्यान कुमठे ग्रामस्थ तसंच भजनी मंडळांच्या वतीनंही कुमठे इथं माजी नगरसेवक जयकुमार माने यांच्या हस्ते या अश्वाचं मनोभावे पूजन करण्यात येऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी ज्ञानोबा तुकारामाच्या गजरात अत्यंत भक्तिमय वातावरणात कुमठे गावातून दिंडी काढण्यात आली. यावेळी कुमठे परिसरातील विविध मंदिरांमध्ये मनोभावे अश्वाचं पूजन करण्यात आलं. शेवटी आरती करून महाप्रसादानं मंगलमय वातावरणात याची सांगता झाली. या प्रसंगी हरिभक्तपरायण पांडुरंग माने, प्रकाश माने, अनिल देठे, भैया माने, बापू माने, निवृत्ती माने, शिवाजी माने, महादेव वाघमारे, अरुण नीळ, मनोज कासार, दीपक हरवाळकर, राजू माने, ज्ञानेश्वर शिंगारे, महादेव शास्त्रे, माणिकराव कुलकर्णी, सुरेश कामशेट्टी, दत्तात्रय इनामदार, दिलीप कुलकर्णी यांच्यासह भाविकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. माघवारीला सोलापूरकरांची वारी म्हटलं जातं. त्यामुळं या वारीतील पहिलं गोल रिंगण नॉर्थकोट मैदानावर 15 फेब्रुवारी रोजी होणार आहे. आषाढी वारीत ज्यांना सहभागी होता येत नाही, ज्यांना रिंगण पाहता येत नाही, अशा भाविकांसाठी सोलापुरात माघवारीच्या पार्श्वभूमीवर या रिंगण सोहळ्याचं आणि अश्वाच्या दर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. याचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन अखिल भाविक वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्तपरायण सुधाकर इंगळे महाराज आणि शहर अध्यक्ष हरिभक्तपरायण संजय पवार महाराज यांनी केलं आहे.
येणाऱ्या 15 तारखेला नॉर्थकोट मैदान येथे भव्य अशा माऊलीच्या अश्वाचं भव्य असं गोल रिंगण होणार आहे. यानंतर पूजा झाल्यानंतर कुमठ्यामध्ये तिन्ही भजनी मंडळ, माऊली भजनी मंडळ, रोहिदास भजनी मंडळ आणि महादेव भजनी मंडळ या सर्व भजनी मंडळाच्या आणि ग्रामस्थांच्या वतीनं माऊलींच्या अश्वाचं पूजन केलं जाणार आहे आणि या अश्वाचा समारोप रोहिदास मंदिर या ठिकाणी होणार आहे. तरी या निमित्तानं सोलापूर शहरातील व या परिसरातील पंचक्रोशीतील सर्वांना नम्रतेचं आवाहन आहे की येणाऱ्या 15 तारखेला दुपारी 4:30 वाजता नॉर्थकोट मैदानावर भव्य अशा गोल रिंगणासाठी उपस्थित राहावं ही नम्र विनंती.